परे शाळेत गेली नाही का आज तू?
मामी, मी आजपासून शाळेत जाणारच नाही.
शाळेत जाणार नाही? अगं बाई, शाळेत नाही गेल्यावर कसं व्हायचं शाळेचं मग?
अरे देवा, शाळेचं कसं? मी नाही शाळेत गेली म्हणून शाळा काय बंद पडणार आहे काय?
कैसा लगा मेरा मजाक?
मामी, लोक मला म्हणू लागले ते की तू सासऱ्याच्या तर दारात पडलेला असतो, सासऱ्याशी तर खातोस काय? मी खरंच खा सांगा बरं, मी खातोय का सासऱ्याशी? तर लोकाला सांगा आता डायरेक्ट.
नमस्कार मित्रांनो, हे खरं आहे, हे शंभर टक्के हितच खातेत. गावात घास खात नाही तर हिताल्याशिवाय त्यांना कुठं काही भेटत नाही.
अरे काय विचार केलास आपल्या लग्नाचा?
लग्नाचा?
हा मग.
आणि तुझ्यासोबत?
हा.
अगं तुला स्वयंपाक येत आहे का? त्या दिवशी चपात्या बघितल्या, प्रत्येक जिल्ह्याचा नकाशा काढल्या आणि चपात्या बनविलतास. लग्नाचं काय झालं? पळ तिकडे, स्वयंपाकीना आली लग्न करायला.
तू अख्खी चपाती गिळतोस का तोडून खातोस?
तोडून खातोय.
मग तुला गोल कशाला पाहिजे रे, तोडून खातोस तर? पळ तिकडे, मलाच लग्न करायचं नाही तुझ्यासोबत.
अगं काय झालं?
असंच राहील मी जन्मभर. चपाती खायचे पण अख्खी खात असल्याने.
चपाती म्हणा. अगं एका तरी चपातीला आकार होता का चपाती म्हणायचा? प्रत्येक जिल्ह्याचा नकाशा छापल्यावानी केला होता.
लग्न केलं असतं तर नशीब फुटल.
अहो आपण बाहेर जाऊया का?
जरा जोरात तर बोल की, ऐकू तर येऊ दे.
नवरीचे नऊ दिवस आहे म्हणून गप आहे, दहावा दिवस येऊ द्या मग बघा माझा आवाज.
कोण होते तेव्हा मगाशी तुमच्याकडे बघत होते?
ती होय, पोरगी होते.
आणि का बघत होते तुमच्याकडे?
आता काय माहित, तिला डोळा येतं म्हणल्यावर बघणार की ते. आता मला काय माहित आहे आता का बघत होती ती.
इट मोठ चलो दे नेमकं नोडला काकी.
नोडला काकी? ही काकी कुठली आणली बरं? बघितलं म्हणून काय झालं माझ्याकडे? मी काय देखना नाही काय? कसला देखना दिसतोय की?
गोताय इट भाळ मोठ छलो आता.
मोत चलो हा बाहेर दिसतोय का नाही?
मी करून घेतली म्हणून बरं, नाहीतर दुसरं कोण करून बी घेतलं नसतं तुम्हाला.
ना काय बिगर लागणार बसलो असतो.
हा मग
लागली सांगायला. अरे काय काय कमी आहे माझ्यात सांग मला तू.
सगळंच जास्त आहे तुम्हाला.
मामी, माझे सगळे मित्र पैशावाले झाले ते, माझ्याकडे देव खवा पैसा देईन हो.
तुमच्याकडं कधीच देव पैसे देऊ शकत नाही.
का? कशामुळे नेमकं?
कारण की जरा पैसे थोडे जवळ आले की लय येड्यावणी करतात आणि माजल्यावणी करतात.
मामी, आता तुम्हाला तुम- तुमच्या पोरीला, तुम्हाला आणि मामाला पत्र्याच्या घरात राहायची गरज नाही.
जावाई सुधरले काय की बाय आता आमचे.
कारण मी हे घर जिंकून टाकले.
नाही नाही गे, सुधरायचे जावाई कवा सुधरायचे नाही ते. इकण्यावर डोळाय सदा नेहमी.
मला ना एक गोष्ट तर समजली की हे लग्न म्हणजे ना हे सात जन्माचा खेळ वगैरे काही नाही. गेल्या जन्मात जे कट्टर दुश्मन असणार ना, शंभर टक्के ते ह्या जन्मात ना नवरा बायको झालेला असणार. असं नाही की माझं माझ्या नवऱ्यावर प्रेम नाही, माझं पण त्यांच्यावर खूप प्रेम आहे. पण मला राग तेव्हा येतो ज्यावेळेस मी रडत असते आणि तो पलीकड तोंड करून झोपतो, त्यावेळेस मला असं वाटतं त्याला मारून टाकावं. त्यांना माहीत आहे की मला छोट्या छोट्या गोष्टींचा राग येतो, छोट्या छोट्या गोष्टींना माझं डोकं हलतं, तर मग ते छोट्या छोट्या गोष्टी तू का करत असतोस? आणि त्यांना काहीही विचारायला जाऊ, काहीही विचारायला जाऊ, त्यांना प्रत्येक गोष्ट माहीत असते, फक्त माझी फिलिंग सोडून. आणि असं होणार नाही की मी त्याला काही ते समजायला जाऊ आणि तो न भांडता न काही बोलता ते समजून घेणार. होऊ शकत नाही, कधीच होऊ शकत नाही. आणि आता हे ऐकल्यानंतर काही दीदी येतील माझ्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करायला, नाही दीदी माझा वाला खूप छान आहे, पती परमेश्वर आहे. बहिणी तुझा पती परमेश्वर आहे, माझा वाला बकासूर आहे. तुझा पती परमेश्वर आहे, जमिनीत गाडून घेतो. भारत पाकिस्तानचं युद्ध तर तुम्हाला माहीतच आहे, त्याच्यापेक्षा भयानक युद्ध मी रोज माझ्या बकासुरासोबत करत आहे. त्याच्यामुळे मला येऊन ज्ञान देऊ नका प्लीज.
तू फक्त माझी आहेस, फक्त माझी आणि माझीच आहेस, समजलं का? आणि मी सगळ्यांचा.
काय?
समजलं का?
हो समजलं समजलं. मी फक्त तुझी आहे आणि तू?
मी सगळ्यांचा.